खुशखबर, खुशखबर, खुशखबर! या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये MSCIT शिकण्याची सुवर्ण संधी. आचेगाव आणि परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. शावरसिद्ध म्हेत्रे सरांनी सुरू केले आहे सद्गुरू कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट, MSCITचे अधिकृत प्रशिक्षण आणि परीक्षा केंद्र. आता तुमच्या यशाचा मार्ग होईल आणखी सोपा आणि सहज. तुमच्या पाल्यांना खरी गरज आहे या डिजिटल युगातील स्पर्धेत टिकण्याची आणि नव्या ग्लोबल युगात आत्मविश्वासाने वावरण्याची. यासाठी MS Office, Windows, Google Tools, AI technology आणि स्मार्टफोनमधील 200हून अधिक डिजिटल स्किल शिकवणारा अद्ययावत अभ्यासक्रम असणारा कोर्स म्हणजेच MSCIT. सद्गुरू कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटची ठळक वैशिष्ट्ये: 100% दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, महिला व मुलींसाठी स्वतंत्र बॅच, प्रत्येक आठवड्यात सराव परीक्षा, इरा ई लर्निंगच्या माध्यमातून हायटेक शिक्षण, सहज सोप्या आणि आपल्या मातृभाषेत शिक्षण, प्रत्येक विद्यार्थ्यास सरावासाठी स्वतंत्र कॉम्प्युटर, मिनरल वॉटर आणि स्वच्छतागृह सुविधा, शांत व गोंगाटविरहित परिसर, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे. याशिवाय आमच्याकडे शासकीय व निमशासकीय पदाच्या नोकरीसाठी अनिवार्य असा मराठी व इंग्रजी टायपिंग कोर्स उपलब्ध आहे. चला मग, आजच आपल्या पाल्यांचा प्रवेश निश्चित करा आणि डिजिटल युगाचे साक्षीदार व्हा. संपर्क करा सद्गुरू कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट, गुरुकला, पाटील नगर, मुक्काम पोस्ट आचेगाव, तालुका दक्षिण सोलापूर. मोबाईल नंबर 9689247786 आणि 9689247774.